मंडळी नमस्कार. मी अनघा. माझ्या स्वरचित मराठी कवितांचा नजराणा काव्य धारा यात आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे आपणा सर्वांना हेच सांगणे आहे की माझ्या कविता तुम्हाला आवडत असतील तर त्यांना नक्की लाईक करा आणि काव्य धारा प्रथमच पाहत असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही माझ्या नवनवीन कविता लिहिण्याची उमेद मिळेल. मित्रांनो, आपण TV पाहतो, पेपर वाचतो, पण त्यातील बऱ्याचशा बातम्या मन हेलावून टाकतात. काही दिवसापूर्वीच अशीच एक बातमी पाहिली. बालकामगार आपली पोटाची खळगी भरण्यासाठी ऊसाच्या शेतात राबत असतात आणि अशावेळी एका कोवळ्या वयातील मुलीवर अत्याचार करण्यात येतो. खरंच क्षणभर मनात आले, शेतात ऊस पिकतो आणि त्यापासून आपल्या घरात गोडवा आणणारे गूळ, साखर हे जिन्नस येतात. पण या सर्व प्रक्रियेत अशा कितीतरी मुली अत्याचारास बळी पडतात कोणास ठाऊक. हे सगळे पाहून दुःखी मनाने आणि हतबल हाताने काही ओळी लिहिल्या गेल्या. आपल्या घरात हा गूळ गोडवा आणतो, पण तोच गूळ कधीतरी विष बनून अशा निष्पाप मुलींचे बळी देखील घेतो. आजच्या माझ्या कवितेचे शीर्षक आहे गोडवा ऊसाचा. वय असुनी लहान आम्ही ऊस कामगार, वय असुनी लहान आम्ही ऊस कामगार, भूक भागवी पोटाची त्याचे किती उपकार. पाय किती बी थकले काम कराया धावती, पाय किती बी थकले काम कराया धावती, चार पैशाच्या आशेनं दिस रात ते राबती. दिस भराभरा जाती ऊस बहरू लागला, दिस भराभरा जाती ऊस बहरू लागला, वय सावरून देई एक हात पदराला. तो होता एक दिस अन काळ रात्र झाली, तो होता एक दिस अन काळ रात्र झाली, माझी हाक दूरवर कुणी कुणी न ऐकली. दबा धरूनच होते कुणी श्वापद शेतात, दबा धरूनच होते कुणी श्वापद शेतात, काया होती मानवाची पण पशुचीच जात. माझ्या भुकेनेच केली साऱ्या जिंदगीची माती, माझ्या भुकेनेच केली साऱ्या जिंदगीची माती, अशी भूक नको देऊ देवा कुणाच्याही पोटी.
काय होती माझी चूक, का होऊ अपराधी? काय होती माझी चूक, का होऊ अपराधी? कुणी कुस्करली अशी कळी खुलण्याच्या आधी. गोडवा उसाचा साऱ्यांना भावला, गोडवा उसाचा साऱ्यांना भावला, कडू जहर बनून माझा जीव हो घेतला, कडू जहर बनून माझा जीव हो घेतला, माझा जीव हो घेतला. धन्यवाद.